नमस्कार मित्रांनो, कौल जनताच्या या खास एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आपण आज आहोत हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघातल्या जनतेचा कौल घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज आपल्या हिंगोली लोकसभा मतदारसंघाची निवडणूक अवघ्या दोन दिवसामध्ये येऊन ठेपलेली आहे. सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपल्या हिंगोली मतदारसंघातली निवडणूक आहे आणि महाविकास आघाडी आघाडीकडून नागेश पाटील नागेश पाटील आष्टीकरांना उमेद उमेदवारी भेटलेली आहे. महायुतीकडून अ, कोहळीकरांना उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. याचबरोबर वंचित बहुजन आघाडीकडून डॉक्टर बी डी चव्हाण यांनी अर्ज दाखल केलेला आहे. थेट अ, आपण औंढा नागनाथ येथील बस स्टँडवर आहोत आणि जनतेचा कौल या कार्यक्रमाअंतर्गत थेट जनतेकडून जनतेच्या मनामध्ये हिंगोलीचा खासदार भावी कोण हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका, काय सांगाल,
काय काय सांगायचं?
हिंगोलीचा खासदार कोण होईल? आपला कौल कुणाला?
वंचित वंचित आघाडी
डॉक्टर बी डी चव्हाण होतील का खासदार?
होतील.
कोण्या मुद्द्यावर तुम्ही डॉक्टर बी डी चव्हाण यांना निव- मतदान करणार आहात?
म्हणजे कोणत्या बी
कोणते मुद्दे घेतले असतील? विकासाचे कोणते मुद्दे असतील?
विकासाचे असतील
हम्म कोणते पण?
ते जे सांगतील ते.
हा, हा. तर नक्कीच अं, हिंग हे आपल्या मतदारसंघातल्या जनतेकडून आपण कौल घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. अं, तर काही दादा, तुला मतदान आले का? नाही मतदान. अं, तुम्ही कुठल्या?
आम्ही जलाल दाबा.
हा, अं, जलाल धावा.
जलाल दाबा.
अं, हिंगोली मतदार हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल?
ते मला माहिती नाही.
येत नाही. तर नक्कीच काही आजोबा आपल्या सोबत आहेत, अं, मोठे व्यक्ती. आजोबा, कोणत्या कुठलचे आपण?
आपण
हा, तुम्ही कुठलचे?
लोरा खुर्द.
लोला लोहरा खुर्द. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल, खासदार कोण होईल?
हा, तसं नाही सांगता येत.
तुमचा कौल कोणाला? तुम्हाला आता सव्वीस तारखेला मतदान आहे, सव्वीस एप्रिलला कोणाला मतदान करायचे तुम्हाला?
हो. आणि आता मग हे डोळे गेलेले हे तर कुठे का पडना, बटन दाबायचं झालं काम.
बटन दाबायचं नाही, पण ही अ, लोकसभा लोकसभेची निवडणूक आहे, मोठी निवडणूक आहे. तुम्ही योग्य उमेदवाराला म- निवडून दिलं तर आपल्या जिल्ह्याचा विकास होईल.
हो ना.
हा काका, काय सांगाल?
काय सांगा बाबा,
तुमचा कौल कोणाला कोणाला निवडून देणार आहात आपण हिंगोली लोकसभेवर?
आता प- कोणता पक्ष
दिल्लीला कोणाला पाठवायचंय?
आता हे तुमच्या या सांगण्यावर प- करावं लागेल की.
डायरेक्ट तिकीट नाही.
हा, काकू काय सांगायचं? अ, हिंगोली लोकसभेत कोण निवडून येईल?
आता आपल्याला काय कळत आहे, आपण लेनदार नाव ना बाबा.
हा, कोण येईल बरं?
तुम्ही सांगलाय,
अ, म- म- एकनाथ शिंदे का उद्धव ठाकरे?
तुम्ही सांगलं ते करू.
आम्ही काय सांगावं, तुमचा तुमचा स्वतःचा अधिकार आहे.
नाही नाही, तुम्हाला कळत आहे. आता त्या निवडणुकीला पोरायला कळत आहे आम्हाला.
नाही, आमचं काम आहे लोकांच्या प्रतिक्रिया घेणं, जनतेचं तुमचं काम आहे सांगणं.
तर नक्कीच अं, काही अं, काका काय सांगाल, तुम्ही कोणत्या मतदारसंघातले?
ही पंधरा हिंगोली लोकसभा मतदार.
हम्म, तर आपल्या हिंगोली लोकसभेमध्ये तीन मोठे उमेदवार उभे आहेत. वंचित बहुजन आघाडीकडून डॉक्टर बी डी चव्हाण आहेत, महाविकास आघाडीकडून अं, नागेश पाटील आष्टीकर आहेत आणि अं, कोहळीकर आहेत जे की महायुतीकडून आहेत. कोण निवडून येईल आपल्या जिल्ह्यामध्ये तुमचा?
नागे नागेश पाटील आष्टीकर येणार, कारण मोदीनं सगळं शेतकऱ्याचं वाटोळं केलं. लबाडाचं अवतान जेवल्याशिवाय खरं नाही म्हणतात.
हम्म.
त्याच्यामुळं हिंगोली लोकसभेतच नाही, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणजे शरद पवार साहेबाचे उमेदवार,
हम्म. हम्म. हम्म.
इंदिरा काँग्रेसचे उमेदवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा गटाचे पस्तीस ते चाळीस सीटा लागणार या बारीला.
हम्म. बरं, आता एकूण अं, महाराष्ट्र राज्यामध्ये चाळीस अठ्ठेचाळीस जागा आहेत लोकसभेच्या, त्यामध्ये महाविकास आघाडी सरकारला किती भेटतील?
हो, तीसच्या प्लस राहील महाविकास आघाडी सरकार.
देशामध्ये कोणाचं स- स- सरकार येईल?
देशामध्ये बिगर भाजप आघाडी, इंडिया आघाडीचं सरकार.
इंडिया आघाडी. राहुल गांधी प्रधानमंत्री होतील का?
नाही, ते सांगू शकत नाही कोण होईल ते, पण जास्त ज्याच्या जागा येतील नंतर ठरवतील, पण मोदीचा सफाया होणार.
हम्म. बरं, भाजप सरकारने एक नारा दिलेला आहे, अबकी बार चारसो पार, चारशे पार होतील का?
ते विरोधकावर दबाव तंत्र आहे त्याचं, त्याला दोनशे बी जागा मिळणार नाही तर या बारीला शंभर जागाच्या मध्येच राहते ते.
हम्म. हम्म. हम्म.
ते तोंडानच म्हणायचं होय, चारशे येतात, पाचशे येतात, काय येत नाही ते.
हम्म. अ, बरं बरं नक्कीच आपण काही अजून जनतेच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका, आपण कुठले कुठले?
आम्ही धामणगाव.
धामणगाव. अ, तुमचा मतदारसंघ हिंगोलीचा आहे का?
हो.
अ, तर हिंगोली लोकसभेमध्ये कोण निवडून कोण खासदार होईल?
शिवाजी.
हा, शिवाजीराव जाधव यांनी माघार घेतलेली आहे, अ, महायुतीला पाठिंबा दिलेला आहे. कालच आपण बघितलं असेल की शिवाजीराव जाधव यांनी अ, आपला अ, पाठिंबा दिलेला आहे महायुतीला, म्हणजे नाग- अ, हे आपले जे काही महायुतीचे उमेदवार आहेत त्यांना, तर कोण निवडून येईल?
हम्म. हो, माहिती ना, माहिती ना. हो. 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 हम्म.
कोणाला मतदान करायचे तुम्हाला?
आम्हाला आम्हाला आणि काय गावातच गेलो नाही काय आहे की.
तर नक्कीच आपण अजून काही जनतेचा, काका काय सांगाल?
ते याला म्हणून टाकायचं.
सांगा, काय सांगाल?
काय नाही.
काय सांगायचं, हिंगोली लोकसभेमध्ये कोण निवडून येईल?
आष्टीकरी.
आष्टीकर.
हो.
महाविकास आघाडीला पाठिंबा आहे तुमचा. तर नक्कीच अजून काही महिला असतील, पुरुष असतील किंवा अजून काही अं, ज्यांना यावर्षीच मतदान आलेलं आहे ते सुद्धा असतील, त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अं, काका काय सांगाल, आपण आपण कुठले?
पिंपळदरी.
पिंपळदरी. आपला मतदारसंघ हाच का?
मतदारसंघ हाच आहे.
हिंगोली लोकसभेमध्ये कोण निवडून येईल?
आष्टीकर.
नागेश पाटील आष्टीकर.
हो.
अं, मला एक सांगा, अं, मोदी सरकारने अबकी बार चारसो पारचा नारा दिलेला आहे, चारशे पार होईल का?
नाही होत.
आता एक अजून एक सांगतो तुम्हाला एक अं, मोदी सरकारने जे काही मोदी की गॅरंटी म्हणून अं, जे काही आपल्या स- करारनाम्यामध्ये दि- दिलेलं आहे ते जर सरकार आलं तर ते पूर्ण होईल का किंवा दहा मागलच्या दहा वर्षातलं सरकारचं काम काय वाटलं?
होणार नाही. नुसते हे सरकार जे आहे ते पूर्ण आश्वासन द्यायला आहे, कोणतंच काम होईना.
हम्म हम्म. हा.
अं, त्यामुळं आष्टीकर येणार आहे यावेळेस.
बरं, काँग्रेसच्या मागील साठ वर्षाच्या काळ काळामध्ये काम चांगली होती का या भाजपचे दहा वर्षाचे कामं चांगली होती?
हम्म. हे काँग्रेसनं काँग्रेसच्या याच्यामध्ये केलेलं उद्धव ठाकरेनं काम यावेळेस.
सध्या महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण चालू आहे. सध्या शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये कोणाचा हात आहे?
द्या ना. थोडा थोडीचा हात आता आहेच की, फडणवीस आहेच की.
हा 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 तर अ, एकूण परिस्थिती जर संपूर्ण बघितली तर महाविकास आघाडीच्या जागा किती येतील आपल्या महाराष्ट्रामध्ये?
हा. ते तसं काही सांगित नाही, पण इकडं जागा आहे ना.
मराठा आरक्षणाबद्दल काय सांगाल?
मराठा आरक्षणचा पूर्ण पाठिंबा आष्टीकरला आहे.
हा अ, मनो मनोज दादा जरांगे यांनी सांगितले की कोण्याच अ, ने- राजकीय नेत्याला पाठिंबा देऊ नका.
हे तसं काहीच नसते.
हम्म.